नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, ज्या सुनेने आपल्या सासू सासऱ्यांना घराबाहेर काढले त्याच सुनेला त्याच सासू सासऱ्यांच्या समोर एक दिवस भीक मागण्याची वेळ आली. चला तर ते कसे हे आपण कथेद्वारे जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. एका मोठ्या बंगल्याच्या बाहेर उभ्या असलेल्या वंदनाताई वॉचमॅनसमोर हात जोडून विनंती करत होत्या की फक्त एकदा त्यांना त्यांच्या मुलाला आणि सुनेला भेटायचे आहे, त्यांच्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आहे. सुरुवातीला तर वॉचमॅन त्यांना हे सांगून पळवून लावतो की तुझ्यासारखे भिकारी माझ्या साहेबांची आई असूच शकत नाही, तू नक्कीच खोटं बोलत आहेस, चालती हो इथून. पण जेव्हा वंदनाताई खूप साऱ्या विनवण्या करतात आणि म्हणतात की जोपर्यंत तू मला माझ्या मुलाला आणि सुनेला भेटू देणार नाहीस तोपर्यंत मी ह्या गेटजवळच उभी राहणार, इथेच बसणार. आज माझा नवरा हॉस्पिटलमध्ये आजारी पडलेला आहे, त्याच्या उपचारासाठी पैशांची गरज आहे, माझ्याजवळ त्यांच्या उपचारासाठी पैसे नाहीत. माझ्या मुलाचा इतका मोठा उद्योग आहे, त्याच्याकडे इतके पैसे आहेत, मग तो त्याच्या वडिलांच्या उपचारासाठी थोडेसे पैसे खर्च करू शकत नाही का? वडिलांसाठी थोडेसे पैसे खर्च केल्याने त्याला काहीच फरक पडणार नाही. शेवटी वॉचमॅनला त्यांच्यावर दया येते आणि तो आत जाऊन ही बातमी देतो की कोणीतरी एक म्हातारी बाई तुम्हाला भेटायला बाहेर गेटवर आलेली आहे. ती म्हणत आहे की ती तुमची आई आहे, पण तिच्या चेहऱ्याने आणि कपड्यांनी वाटत नाही त्या तुमच्या आई असाव्यात. मेघा वॉचमॅनला सांगते की तू पुढे हो, मी त्यांना भेटायला बाहेरच येत आहे, त्यांना गेटच्या आत सोडण्याची काहीच गरज नाही. मीटिंग रूममध्ये बसलेल्या तिच्या नवऱ्याला मानवला मेघा सांगते, तुमची आई पुन्हा भेटण्यासाठी आली आहे. कितीतरी वेळा मनाई करूनही पुन्हा पुन्हा निर्लज्जपणे त्या या घरी भेटायला येतात. माहीत नाही नक्की काय विचार करून पैसे मागायला येत असतात. पैसे तर असे मागतात जसं काही लोक या घरात पैसे ठेवून गेले आहेत. काल इतका अपमान करून पळवून लावले होते तरीही आज पुन्हा आल्या. लाजही वाटत नाही त्यांना. चला आपण दोघे मिळून चांगलंच फटकारू त्यांना, जेणेकरून त्या पुन्हा कधीही आपल्या दारात पाऊल ठेवणार नाही आणि आपल्याला त्रासही देणार नाहीत. मानव आणि मेघा घराच्या बाहेर पडून दाराजवळ येतात. आपल्या मुलाला आणि सुनेला बाहेर आलेले पाहून वंदनाताई आशेच्या नजरेने दोघांकडे पाहत असतात की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना भेटायला येत आहेत, तर आज नक्कीच ते त्यांची मदत करतील. वंदनाताई आपले दोन्ही हात जोडून त्यांच्यासमोर उभ्या होत्या. बाळा, तू आलास, खूप बरं केलंस. तुझ्या वडिलांची तब्येत खूपच खराब आहे. ते गेल्या चार दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. मी गेल्या चार दिवसापासून सतत इथे तुझ्या घरी येत आहे, पण तू काही भेटला नाहीस, फक्त सुनबाई भेटते. बाळा, तुझ्या वडिलांच्या उपचारासाठी पैशांची खूप गरज आहे, मला थोडे पैसे हवेत.
तेवढ्यात सून मेघा पुढे येत म्हणाली, ए म्हातारे, चल जा इथून, काही पैसे वगैरे मिळणार नाही तुला. आधीच आम्ही तुझ्यावर खूप पैसे खर्च केले आहेत. आता चार दिवसांपूर्वीच तू पैसे मागण्यासाठी आली होतीस तेव्हा मी तुला दोन हजार रुपये तर दिले होते ना? आता यापेक्षा जास्त पैसे तुला मिळणार नाहीत. चालती हो आमच्या दारातून. वंदनाताई म्हणाल्या, बाळा, तू जे दोन हजार रुपये मला दिले होतेस त्याने तुझ्या सासऱ्यांची दोन दिवसांची औषधही आली नाहीत. माझ्याकडे इतके पैसेही नाहीत, मी त्यांच्या हॉस्पिटलचा आणि औषधांचा खर्चही उचलू शकेन. तू तरी आपल्या वडिलांचा थोडा विचार कर, ते तुझे वडील आहेत. मानव म्हणाला, आई, मला अशा फालतू गोष्टी ऐकायच्या नाहीत. तू मला अशा फालतू गोष्टी ऐकवतही जाऊ नकोस. मला सगळं काही कळतं. मी इतक्या सहजासहजी तुझ्या बोलण्यात अडकणार नाही आणि आता पुन्हा माझ्या दारात पाय ठेवायची गरज नाही. आपला मुलगा आणि सुनेचे बोलणे ऐकून वंदनाताई खूप निराश झाल्या. मानव त्यांच्या बायकोला म्हणजेच मेघाला म्हणतो, मेघा, मी मीटिंगसाठी जात आहे, संध्याकाळपर्यंत परत येईल. आपल्या मुलाला कारमध्ये बसून जाताना पाहिले तेव्हा वंदनाताई म्हणाल्या, बाळा, तू ऑफिसला जात आहेस तर ऑफिसच्या रस्त्यातच सरकारी हॉस्पिटल लागते. मला तुझ्या गाडीत बसवून हॉस्पिटलपर्यंत सोडतोस का? इतके तर आपल्या आईसाठी तू करूच शकतोस ना? मेघा दम देत आपल्या सासूला म्हणाली, म्हातारे, तुझी लायकी नाहीये कारमध्ये बसण्याची. गुपचूप पायी चालत जा. माझ्या कारला हातसुद्धा लावायची हिंमत करायची नाही. तुला माझ्या कारमध्ये बसवून मला माझी कार घाण करून घ्यायची नाही. माहीत नाही कुठून कुठून चालून येतात कारमध्ये बसायला. लायकी पाहिली आहे का स्वतःची? ऑटोरिक्षामध्ये बसायची लायकी नाही आणि कारमध्ये बसण्याची गोष्ट करतात. चालती हो इथून. मानव त्यांची कार घेऊन निघून गेला. बिचाऱ्या वंदनाताई तिथे गेटजवळ बसून बसून आपल्या मुलाच्या जाणाऱ्या कारकडे बघतच राहिल्या आणि आपल्या नशिबाला दोष देत होत्या की मी कशा मुलाला जन्म दिला आहे, जो आपल्या वडिलांचाही झाला नाही. काय नसेल केलं आम्ही आमच्या मुलासाठी, सगळे काही उधळत बसलो. जर आज आम्ही सगळे उधळलं नसतं तर आज चित्र काही वेगळंच असतं. आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी जमीन, संपत्ती सगळे काही विकून टाकले. सगळे विकून इतका मोठा उद्योग उभा केला, पण आज त्याच मुलाने आमच्यासोबत काय केलं? इतकं तर परकी लोकंसुद्धा करत नाहीत जे त्याने केलं. त्याला आपल्या आईला होत असलेला त्रासही डोळ्यांनी दिसत नाही. वंदनाताईच्या डोळ्यातून आता अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. जवळच उभ्या असलेल्या वॉचमॅनला इतके तर नक्कीच समजले होते की ही बाई मानवसाहेबांची आई आहे. मानव निघून गेल्यानंतर, मेघा घराच्या आत निघून गेल्यानंतर वॉचमॅन वंदनाताईंना उठवून खुर्चीवर बसवतो आणि म्हणतो, आई, तुम्ही रडू नका. तुम्ही मला सांगा की तुम्हाला किती पैशांची गरज आहे.
त्या म्हणाल्या, आत्ता तरी मला दोन हजार रुपये मिळाले तरी पुरेसे आहेत, त्यातच माझे काम भागेल. वॉचमॅनने आपल्या खिशात हात घालून पाहिले तर दीड हजार रुपये निघाले. आई, आता माझ्याकडे दीड हजार रुपये आहेत, हे तुम्ही ठेवून घ्या आणि मला सांगा तुम्हाला कुठे जायचे आहे. मी तुम्हाला माझ्या सायकलने सोडतो. नाही बाळा, मला सायकलवर बसता येत नाही, मी ऑटो रिक्षा करून निघून जाईल. वंदनाताई वॉचमॅनला खूप आशीर्वाद देत म्हणतात, बाळा, ज्या ठिकाणी माझ्या मुलाने आणि सुनेने माझी मदत केली नाही त्या ठिकाणी तू इतके मोठे मन दाखवून माझी मदत केलीस. मी तुझे हे उपकार कधीही विसरणार नाही. अहो आई, मी तुमची काय मदत केली बरं? इतक्या पैशात तर तुमचा एका दिवसाचा औषधांचा खर्चही निघणार नाही. त्या पैशांना आपल्या साडीच्या पदरात बांधून वंदनाताई हॉस्पिटलकडे जाण्यास निघतात. हॉस्पिटलच्या बेडवर मनोहरराव आपल्या बायकोची खूप आतुरतेने वाट पाहत होते. त्यांना असं वाटत होतं की आपली बायको आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे मदत मागण्यासाठी गेली आहे. त्यांनी काही मदत केली तर माझ्या बायकोचा त्रास थोडा तरी कमी होईल. एकतर मी आजारी पडलेलो आहे आणि पैशांची तंगीसुद्धा आहे. बिचारी किती धावपळ करत आहे. पण वंदनाताईचा पडलेला चेहरा पाहून ते समजून गेले की त्यांच्या नालायक मुलाने आपल्या आईची मदत केलेली नाही. त्यांचा नालायक मुलगा पैशांच्या मोहात इतका आंधळा झाला होता की त्याला आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचा त्रासही दिसत नव्हता. वंदनाताई आपल्या नवऱ्याजवळ येऊन ढसाढसा रडायला लागल्या आणि म्हणाल्या, मुलाने आपला विश्वासघात केला. आपला मुलगा आता आपला राहिलेला नाही. संकटाच्या वेळी त्याने आपल्याला एकटे सोडले. आपल्या मुलाला इतक्या उंचीवर नेण्यासाठी आपण आपलं सगळं काही विकलं, पण मुलगा मात्र इतक्या उंचीवर पोचल्यानंतर आपल्याच आईवडिलांना पाहू इच्छित नाही. ज्या आईवडिलांनी त्याला इतक्या उंचीवर पोचवले आता तेच त्याला भिकारी वाटत आहेत. हॉस्पिटलमध्ये शेजारच्या बेडवर असलेला एक व्यक्ती, जो याच शहरातील एक मोठा उद्योगपती होता, तो व्यक्ती त्याच्या घरात काम करणाऱ्या कामवालीच्या सासऱ्यांना पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये मागच्या पाच दिवसांपासून येत होता. तो व्यक्ती वंदनाताई आणि मनोहररावांचे बोलणं ऐकतो. मग आपल्या बेडवरून उठून मनोहररावांकडे जातो तर त्यांना पाहून हैराण होतो, कारण ते त्यांचे वंदनीय गुरुजी होते. अहो गुरुजी, तुम्ही तुम्ही इथे आणि तुमची अशी परिस्थिती? बाळा, मला माफ कर, पण मी तुला ओळखले नाही. तू कोण आहेस? गुरुजी, मी सतीश. मी तुमच्याकडे ट्युशन घेण्यासाठी येत होतो. आपल्या स्मरणशक्तीला ताण देऊन मनोहरराव आठवण्याचा प्रयत्न करतात. मग अचानक ते म्हणतात, हो हो आठवलं, तू पाटीलरावांचा मुलगा आहेस ना, ज्यांचा ह्याच शहरात कपड्यांचा खूप मोठा उद्योग आहे. तू त्यांचाच मुलगा सतीश आहेस ना? हो गुरुजी, मी तोच सतीश आहे.
पण मला एक गोष्ट कळत नाहीये की तुमची ही अवस्था झालीच कशी? मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं आहे. आता मात्र तुम्ही काही काळजी करायची नाही. तुमच्या उपचारासाठी जितके पैसे लागतील सर्व पैसे मी खर्च करीन आणि तुम्हाला पूर्ण ठीक करून माझ्यासोबत घरी घेऊन जाईल. सतीश मनोहररावांचा संपूर्ण खर्च उचलतो. त्यांना खाण्यासाठी भरपूर प्रकारच्या फळांची व्यवस्था करतो आणि वंदनाताईंना म्हणतो, आई तुम्ही माझ्या घरी जाऊन राहा, इकडे मी माझ्या गुरुजींची काळजी घेईन. मी किती दिवसापासून पाहत आहे तुम्ही किती धावपळ करत आहात. अशीच धावपळ करून तुम्ही स्वतःची तब्येत खराब करून घेणार. माझ्या घरी माझी बायको, माझी मुले आहेत, माझे आईवडीलसुद्धा आहेत. मी दोन दिवसातच माझ्या गुरुजींना ठीक करून माझ्यासोबत माझ्या घरी घेऊन येईन. मनोहरराव वंदनाताईंना म्हणाले, हो आता मी ठीक आहे आणि लवकरच मी तुझ्याजवळ येईन. तू आता माझी अजिबात काळजी करू नकोस. दोन दिवसातच मनोहरराव ठीक होऊन सतीशच्या घरी आले. सतीशच्या घरी त्यांचे वडील मनोहररावांना भेटून खूप खुश झाले. अहो मनोहरराव, जेव्हापासून तुम्ही मुलांची शिकवणी बंद केली आहे तेव्हापासून तुमच्यासोबत भेट झालीच नव्हती आणि मी सुद्धा इकडे माझ्या उद्योगधंद्यात इतका व्यस्त झालो होतो की तुम्हाला भेटण्यासाठी वेळच मिळाला नाही. आज किती वर्षानंतर तुम्ही मला भेटायला आला आहात, पण मला हे अजिबात वाटले नव्हते की तुम्ही मला अशा रीतीने भेटाल. अहो सतीश तर तुमची किती आठवण काढतो. तो नेहमी म्हणतो की आज मी माझ्या गुरुजींनी दाखवलेल्या रस्त्यावर चालत आहे. सतीशला अभ्यासात अजिबात रुची नव्हती, पण जेव्हापासून तो तुमच्याकडे शिकवणीसाठी येऊ लागला तेव्हापासून त्याची अभ्यासात रुची वाढली आणि तुमची तर तो आजही आठवण काढतो. तुमची शिकवण्याची पद्धत अशी होती की मुले लगेचच समजून जायची. काही दिवस मनोहरराव आणि वंदनाताई सतीशच्याच घरी राहतात. सतीशचे घर खूप मोठे होते. ते घर काय, तो तर एक खूप मोठा बंगला होता. त्या बंगल्यामध्ये खूप खोल्या होत्या. त्यातील एक खोली सतीशने वंदनाताई आणि मनोहररावांना राहण्यासाठी दिली. दहा दिवस सतीशच्या घरी राहिल्यानंतर सतीशला ते म्हणाले, बाळा आता आम्हाला जाण्याची परवानगी दे. बरेच दिवस झाले आहेत, आता आम्हाला निघायला हवं. तू आमची खूप मदत केलीस, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. पण ह्या दहा दिवसात सतीशला कळून चुकले होते की गुरुजींनी आपल्या जवळचे सर्व काही आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी आणि त्याचा उद्योग चालू करण्यासाठी खर्च केले आहे. त्यामुळे आता त्यांच्याकडे काहीच शिल्लक राहिलेले नाही. म्हणून मुद्दाम सतीश आपल्या गुरुजींना विचारतो, गुरुजी आता तुम्ही कुठे जाणार आणि काय करणार?
तुमच्याजवळ ना घर आहे ना खाण्यासाठी पैसे आहेत, मग तुम्ही तुमचा उदरनिर्वाह कसा करणार? अरे बाळा, जिथे आमचे आयुष्य आम्हाला घेऊन जाणार तिकडे आम्ही जाणार. कुठेतरी छोटे मोठे काम करू, त्यातून जे पैसे मिळतील त्यातून आम्ही नवरा बायको आमची खाण्यापिण्याची गरज पूर्ण करून आमच्या पोटाची खळगी भरू. तेव्हा सतीश लगेचच म्हणाला, नाही गुरुजी, तुम्ही इथून कुठेही जाणार नाहीत. मी तुमच्यासाठी काहीतरी विचार करून ठेवला आहे. तुम्ही आता माझ्याकडेच राहा. त्यावर मनोहरराव म्हणाले, बाळा, तू आमच्यासाठी काय विचार केला आहेस, जरा आम्हाला तरी कळू दे. गुरुजी, तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या कपड्यांचा खूप मोठा उद्योग आहे. एका दुकानावर मी बसतो, दुसऱ्या दुकानावर बाबा. मी तर माझे दुकान अगदी व्यवस्थित सांभाळतो, पण माझ्या बाबांना मात्र एका अशा व्यक्तीची गरज आहे जो त्या दुकानाचा हिशोब अगदी व्यवस्थितरित्या सांभाळू शकेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो माणूस खूपच प्रामाणिक असेल. म्हणून गुरुजी, मला ते काम करण्यासाठी तुम्हीच योग्य वाटत आहात. आणि गुरुजी, तुम्हाला दुसरीकडे कुठे ना कुठे जाऊन काम करायचेच आहे ना, तर मग तुम्ही बाबांसोबतच दुकानात बसून त्यांना मदत करू शकता आणि दुकानाचा हिशोबसुद्धा तुम्ही सांभाळू शकता. सतीशच्या अशा बोलण्यानंतर मनोहरराव आपली बायको वंदनाकडे पाहू लागले. पण वंदनाताईंना यात काहीच गैर वाटत नव्हते. म्हणून त्या आपल्या नवऱ्याला म्हणाल्या, आपण कामासाठी कुठे ना कुठे भटकत राहणारच आहोत. शिवाय आपल्याला किती दिवस कुठे आणि कसे काम मिळेल माहीत नाही. इथे तर आपल्याला घरी बसल्या बसल्या काम मिळत आहे आणि यापुढे आपण आपल्या मेहनतीचे पैसे कमवून खाऊ. त्यामुळे आपल्याला इथे राहण्यासही काहीच हरकत नाही. वंदनाताईच्या अशा बोलण्यावर सहमती दाखवत मनोहरराव पाटीलरावांसोबत काम करण्यास तयार झाले आणि त्यांच्यासोबत मोठ्या दुकानात बसून काम करू लागले. वर्षभर ते पाटीलरावांसोबत बसून हिशोब सांभाळता सांभाळता उद्योगातील बारीक सारीक गोष्टी शिकत होते की कशा प्रकारे उद्योग केला जातो. वर्षभराच्या मेहनतीनंतर त्यांच्याजवळ खूप पैसे जमा झाले. म्हणून मनोहरराव आपल्या बायकोला वंदनाताईंना म्हणाले, आपण आपले स्वतःचे एखादे छोटेसे कपड्याचे दुकान सुरू करूया का? त्यात खूप फायदा आहे. तेव्हा वंदनाताई म्हणाल्या, तुम्ही हे काय बोलत आहात? वाढत्या वयाबरोबर तुमचा मेंदूसुद्धा काम करणे कमी करेल. अहो, वयाच्या पासष्टाव्या वर्षी आपण काय करायला जात आहोत? जर का आपण करायला गेलो तर लोक आपल्यावर हसतील आणि आपली मस्करी करत म्हणतील, म्हातारा म्हातारी म्हातारपणी उद्योग करायला जात आहेत. तेव्हा मनोहरराव वंदनाताईंना म्हणाले, तू त्याची अजिबात काळजी करू नकोस. मला सतीश म्हणाला आहे, तो ह्या कामात माझी मदत करेल. सतीश त्याच्या इतक्या मोठ्या उद्योगासाठी सामान मागवणार आहे, तेव्हा आपल्यालाही दुकानासाठी सामान मागवून देणार.
शेवटी एक दिवस मनोहररावांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी आपले स्वतःचे दुकान उघडले. तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणू लागले, आजोबांनी ह्या वयात दुकान उघडले, आता अजून किती वर्ष यांना कपड्याचा उद्योग करण्याचा विचार आहे. जेव्हा असे कोणी त्यांना म्हणायचे तेव्हा मनोहरराव म्हणायचे, बाळा, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत हातपाय चालवत राहणार, तोपर्यंत काम करत राहणार. जेव्हा आमच्याने काम होणार नाही त्यावेळेस पाहू की काय करायचे. हळूहळू मनोहररावांचा उद्योग खूप चांगल्या पद्धतीने चालू लागला. त्यामध्ये त्यांना खूप चांगल्या प्रकारे फायदाही होत होता. आता मनोहररावांकडे पैशांची कोणतीच कमी राहिली नव्हती. मनोहररावांनी आता सतीशच्या बंगल्याशेजारीच एक छोटेसे घर विकत घेतले, कारण त्या दोघा नवरा बायकोंसाठी तेवढे घर पुरेसे होते. असे करता करता आता पाच वर्ष उलटून गेली. तेव्हा एक दिवस मनोहरराव आपल्या बायकोला म्हणाले, आपण आपल्या तरुणपणी खूप कठीण दिवस पाहिले आहेत. सुरुवातीचे दिवस आईवडिलांची सेवा आणि कुटुंबातील इतरांची काळजी घेण्यात निघून गेले. जेव्हा तू लग्न करून आमच्या घरात आलीस तेव्हा तुझ्या तीन तीन नंदा होत्या आणि माझे आईवडील म्हातारे झाले होते. त्यामुळे त्या तीन बहिणींच्या लग्नांची जबाबदारी माझ्याच खांद्यावर होती, कारण घरात मी एकटाच कमवणारा होतो. माझ्या बहिणींचे लग्न करता करता आपल्याला मुलगा झाला. हळूहळू तो मोठा झाला आणि त्याच्या शिक्षणासाठी आपण इतकं काही केलं, आपण स्वतः मात्र रस्त्यावर आलो. पण माझ्या मनात आजही खंत कायम आहे की मी आजपर्यंत तुला काहीच विचारले नाही की तुझी काय इच्छा आहे, तुला काय आवडतं, तुला काय घ्यायचे आहे. पण आज आपण आपल्या सर्व जबाबदारीतून मुक्त झालो आहोत आणि आता आपल्या हातात पैसेसुद्धा आहेत. त्यामुळे आज मी तुला मनापासून विचारतो, तुला काय हवं आहे? तुला जे काही हवं असेल ते तू मागू शकतेस. आता मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करीन. आपल्या नवऱ्याकडून इतक्या छान गोष्टी ऐकून वंदनाताईंच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पण त्याच क्षणी त्यांना त्यांच्या सुनेचे शब्द आठवले. त्यावेळी त्या आपल्या सुनेच्या घरासमोर गेल्या होत्या आणि वाटत होते की आपल्या मुलाने आपल्याला कारमधून हॉस्पिटलपर्यंत सोडावे. तेव्हा त्यांची सून त्यांना म्हणाली होती, तुझी कारमध्ये बसण्याची लायकी नाही. आपल्या सूनबाईचे हे बोलणे आठवल्याबरोबर वंदनाताई लगेचच आपल्या नवऱ्याला अगदी प्रेमाने म्हणाल्या, मला एक कार हवी आहे. मनोहरराव म्हणाले, ठीक आहे, एखादा चांगला मुहूर्त पाहून मी तुला तुझ्या आवडीची एक सुंदर कार घेऊन देईन. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर आता मात्र वंदनाताईच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. त्यांचे एक छोटेसे घरही झाले होते. नवऱ्याची कमाईसुद्धा चांगली होती. शिवाय त्यांच्या आवडीची कारही आता येणार होती. त्यावेळेस संपूर्ण वेळ त्यांनी आपल्या मुलाच्या चांगल्या संगोपनात घालवली होती. पण आज म्हातारपणे का होईना त्यांना स्वतःच्या कारमध्ये बसण्याची संधी मिळणार होती.
म्हणून त्या खूप आनंदात होत्या. काही दिवसातच त्यांच्या घरी एक नवीन कार आली. म्हणून मग मनोहरराव आपल्या बायकोला सोबत घेऊन नवीन कारमध्ये बसून ते दोघे नवरा बायको देवीच्या दर्शनासाठी मंदिरात गेले. देवीचे दर्शन झाल्यावर जेव्हा ते तेथील गरिबांना जेवण वाटप करत होते तेव्हा त्यांची नजर तिथेच पायऱ्यांवर बसलेला त्यांचा मुलगा आणि सुनेवर पडली. मनोहरराव जेवणाचे वाटप करत करत पायऱ्यांवर बसलेल्या त्यांच्या मुलापर्यंत आणि सुनेपर्यंत पोहोचले आणि त्यांच्याही हातात त्यांनी जेवणाचे ताट दिले. जेव्हा मानव आणि मेघाने आपल्या आईवडिलांना खूप चांगल्या आणि नवीन कपड्यांमध्ये पाहिले आणि ते सर्व गरीब लोकांना तसेच गरजूंना अन्नदान करत होते, हे पाहिल्यावर त्या दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसला. ते दोघेही विचार करू लागले की ह्या म्हाताऱ्यांकडे इतका पैसा कुठून आला. शेवटी लाजतच मेघा आणि मानव मनोहररावांकडे आले आणि तेव्हा मानव म्हणाला, बाबा, मी मानव, तुमचा मुलगा. मनोहररावांनी त्यांचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत परत जाण्यासाठी निघाले. तेव्हा मानव आपल्या बाबांसमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, बाबा, माझे म्हणणे एकदा ऐकून तर घ्या. मेघासुद्धा वंदनाताईंसमोर हात जोडून विनंती करत होती आणि म्हणत होती, आई, आम्हाला उद्योगामध्ये खूप मोठे नुकसान झाले. ते नुकसान भरून काढण्यासाठी आम्हाला आमचे राहते घर विकावे लागले. बँकेकडून आम्ही.